दोन व्यक्तींनी जेलमध्ये असणाऱ्या त्यांच्या मित्रासाठी बंद मोकाच्या आरोपींसाठी पोलिसांच्या हाती औषधं दिली. मात्र औषधांची बाटली उघडताच त्यात गांजा निघालाय. खडकपाडा पोलिसांनी मित्र कैद्याला गांजा पुरवणाऱ्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्यात. प्रेम बर्डे आणि अविनाश जाधव अशी आरोपींची नावं असून पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी दिली आहे.
पोलीस ठाणे हद्दीमध्ये आधारवाडी जेल या ठिकाणी दुपारी 2:15च्या सुमारास डोंबिवली येथे राहणारा प्रेम बर्डे आणि दुसरा आरोपी अविनाश जाधव हे दोन व्यक्ती जेलमधील अटकेत असलेला आरोपी संकेत उदय दळवी याला औषध देण्याकरिता गेले होते. औषधाच्या बहाण्याने त्यांनी आतमध्ये बाटलीमध्ये कायमचूर्णची बाटली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी गांजा पुरवठा केला आणि ते संशय आल्याने जेलचे गेटवरील अंमलदारांनी ते चेक केला, पाहणी केली आणि त्यामध्ये गांजा मिळून आलेला आहे. आणि सदरबाबत सदर गांजा ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेला आहे आणि खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस त्याचा तपास करीत आहेत.